देवळी तालुक्यातील आंजी बऱ्हाणपूर परिसरातील तब्बल एकशे पन्नास एकर क्षेत्रामध्ये उभे असलेले सोयाबीन आणि कपाशीचे पीक लुडो या क्रॉप केमिकल्स इंडिया लिमिटेड कंपनीच्या कीटकनाशकामुळे जळून खाक झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचं नुकसान झाल्यामुळे संतप्त शेतकरी वर्गानं या कंपनी विरोधामध्ये तीव्र रोष व्यक्त केलेला आहे. या गंभीर घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश बकाने यांनी तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भेट दिली आहे आणि याची अधिक माहिती घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी निलेश यांनी.
आज देवळी तालुक्यातील आंजी बऱ्हाणपूर येथे जे शेतकऱ्यांचं उभं पीक होतं त्यावर कुठल्या तरी औषधानं, केमिकल या औषधानं फवारणी करताच पिकाचं खूप मोठं नुकसान झालं. त्याच परिसरातील कर्तव्यदक्ष असणारे जे आमदार साहेब आहे राजेशजी बकाने साहेब तात्काळ घटनास्थळावर पोहोचले आणि शेतकऱ्यांचं नेमकं काय नुकसान झालं त्यांनी पाहणी केली आहे. सर, काय नुकसान आहे शेतकऱ्याचं, काय घटना आहे?
दोन तीन दिवसापूर्वी आंजी अंदोरी येथील काही शेतकरी माझ्याकडे आले. साधारण त्यांचं शंभर एकरामध्ये सोयाबीन जे होतं ते डायफिन लुडो नावाचं इन्सेक्टिसाईड त्याच्यावर फवारल्या गेल्यामुळे ते पूर्णतः हातातून गेलं, नष्ट झालं. म्हणजे आज मी ज्यावेळेस शेतावर गेलो, शेताच्या बांधावर गेलो, आतमध्ये शेतापर्यंत गेलो, सोयाबीनच्या झाडाच्या शेंगा ह्या अक्षरशः हातामध्ये येत होत्या. इतक्या मेहनतीने शेतकरी त्या ठिकाणी राबतो, शेतीमध्ये राबतो, इतका खर्च करतो आणि दिल्लीची कुठली तरी कंपनी आहे, त्या कंपनीच्या जी एमनी या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये अनेक दुकानामध्ये डायफिन लुडो नावाचं इन्सेक्टिसाईड दिलं आणि ते इन्सेक् इन्सेक्टिसाईड शेतामध्ये मारल्यानंतर त्या ठिकाणी सोयाबीन आणि कपाशीचं पीक हे हातातून गेलं. त्यामुळे मी एस डी ओ कृषी, त्याच्यानंतर तहसीलदार, सर्व कृषीचे अधिकारी, त्या कंपनीचे अधिकारी आणि शेतकरी हे सगळे यांच्या पुढे पोलिसांना बोलावलं, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे निर्देश दिले आणि कंपन्यांनासुद्धा मी या ठिकाणावरून निर्देश देतो आहे की अशा खराब कंपन्या जर या ठिकाणी येत असेल आणि शेतकऱ्यांची लूट होत असेल तर ते कदापि सहन केले जाणार नाही.
नक्कीच या कंपनीवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी देखील आमदार बकाने साहेबांनी केली आहे. याआधी देखील एका बोगस बियाण्या विरोधात त्यांनी विधान भवनात देखील प्रश्न उचलला आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट येईल तात्काळ मी त्या ठिकाणी धावून जाईल असे देखील आपल्याशी बोलताना बोललेले आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.